ही ना अशी लाईव्ह ब्लॉगिंग इतकी कॉम्प्लिकेटेड आहे, वाटतं की यार याच्यामध्ये एडिटिंग फिडिटिंग नाही बरं का, पण ही लई कॉम्प्लिकेटेड गोष्ट आहे. नेमकं काय बोलणार
फक्त बोलणारा माणूस
पब्लिक समोर बोलणं ते करणं सोपं नाही.
काय, एक
लोक असे तोंडाकडे पाहतात कसं
बडबड काय म्हणजे
हां एक प्री प्लॅनिंग लागते त्यासाठी की बाबा हे हे मुद्दे मला घ्यायचे, हे ते करायचं
कॅमेरा घेऊन चालले.
काय होतं, बोललो प्रत्येकजण बोलू शकत नाही कंटिन्युअसली आणि मेन मेन टॉपिक आता बोर होते लोक.
नाही.
तर
काहीतरी युनिकनेस असली पाहिजे. आणि ती का व्हायची माहिती का, जेव्हा तुम्ही सोबत पाहिजे, एकटं काही नाही घेत.
सोबत पाहिजे कोणतरी,
हे पहा ते पहा, पण जितके जास्त बनवता तितके जास्त
एकटं करू शकतो म्हणा, करू शकतो, पण जेवढे ग्रुपमध्ये असते का एंगेजमेंट अशी एंगेज होते लोक.
हा कंटेंट क्रिएशन तर आहेच मग ते ब्लॉगिंगचं की बाबा तुम्हाला जास्तीत जास्त जितके लोक दाखवता येतील एंगेजमेंट तिथून वाढते.
एंगेजमेंट
बघा आज मी जालनाकर वैभवचे सगळे होय हा BTS Jalnakar वैभवची होय.
BTS मंदिर दाखवायचं आपल्याला पूर्ण.
आतापर्यंत कॅमेरामॅन दाखवलेला नाही जास्त कधी.
ते जे सोबत राहतं ते राहतं camera.
Reason behind the success of Jalnakar Vaibhav. तर अशा पद्धतीने पहा जालनाकर वैभवचे ब्लॉग शूट होते. माझ्यासोबत कोणी नसते यार ब्लॉग शूट करायला.
माझं कसं असतं, जेवढे मित्र आहे का प्रत्येकाला मी कॅमेरामॅन बनवलेला आहे.
हां हां मै मित्र पहिली तर गोष्ट व्हिडिओमध्ये यायला लागते.
ती लोक काय लाजते काऊन काय माहिती,
लास्ट ते
लोक असतेच रे, आपल्याकडे तेवढी माइंडसेट नाही झाला आणखी की व्हिडिओ व्हिडिओ
जा vaibhavsarateचे 1 मिलियन होते ना, तो माइंडसेट बनवून पब्लिक.
झाला चालू हो ना आता परिवर्तन होत आहे आता
आता लवकर होणार, कळलं ना कोण होणार
आता चेंज झालं.
लवकर होणार आता, लवकर आम्हाला माहिती आहे
आता. 50K तरी पण किती दिवसात टार्गेट आहे आता?
2 महिन्यात
2 महिन्यामध्ये ना? किती आहे आता?
33.
मला वाटतं 1 महिन्यात होऊन जाईल आता. लागली पेन लाईव्ह व्लॉगमध्ये आम्ही म्हणतोय 1 महिन्यात होईल.
आज किती तारीख आहे?
आज ऑक्टोबर 15, पुढच्या 15 नोव्हेंबरला झाली पाहिजे, लागली पाहिजे 50K.
ऑक्टोबर 15 ऑक्टोबर 15 50K
फक्त मी म्हणलो ते ते करायचं डेली, हा कन्सिस्टंटली झाले पाहिजे. हा तिकडे नाही इकडे घेतलं, त्याच्यामध्ये घेतलेलं आहे 15 नोव्हेंबर होऊन जातं मग 50K होऊन जातं.
15 पर्यंत 50K. ते तर असे पण होईन असं वाटतंय मला.
फक्त मी म्हणलो तसे करायचे. 2 महिने कोण सांगायचे आणखीन का 15 50K मग
बघू आता.
देवान करा भावा आणखीन सोबत सोबत नाही पण मग माहिती का आम्ही जानेवारीपासून तर ऑक्टोबरपर्यंत स्टक झालो आणि पुढचे एक केले लवकर झाले.
किती महिने किती महिने
8-9 महिने स्टक होतो मी.
कधी कधी स्टक झालं ना मग त्या याच्यावरती लय लय भयानक
मी लय बेकार स्टक चाललो होतो.
जेव्हा माझे 800 फॉलोअर होते, जे 8 1 7-8 हजार होते समथिंग काहीतरी,
वाढतच नाही.
7-8 हजार तेव्हाच मग 1 मिलियनला व्हिडिओ पडला होता त्या अक्षराचा.
तो गिफ्ट घेऊन चाललास काहीतरी, तिला भेटायला चालला,
हां ते व्हायरल झाला होता.
तो व्हायरल झाला
त्याच्या बाद भाया कंटेंट पणच बंद झालं, फॉलोअर्सच नाही वाढत.
एखादं स्टक झालं ना ते अवघड.
तेव्हा आमचं
त्याच्या बाद तो किती दूर गेला होता 33K.
आता
हां आहे ना.
800 ते 33K लंबा प्रवास.
ते तुमच्यासाठी असं 8-9 महिन्याचा, माझ्यासाठी 8 वर्षाचा, 7-8 वर्ष.
नॉर्मली सगळे कंटेंट क्रिएटर हेच आहे. श्यामलिंगचं कधीपासून बनवतो?
काय होते ते एकाच वर्षात बूम होते ते.
4 वर्षापासून. हां हां, मी खुद 4 वर्षापासून बनवतोय.
ते फक्त दिसतं आपल्याला ते तेवढ्या दिवसात, नाही तर त्याच्या पाठीमाग. हम्म.
दुसऱ्या टाईपचे असो, कसे असो, शिकतो माणूस ती प्रोसेस.
हम्म.
आणि तेच आहे प्रत्येकात ते आहे की 7-8 वर्ष फक्त शिकते शिकते आणि एक टाइम एका वर्षामध्ये कुठून कुठपर्यंत जाते
लोकांना फेमस झाल्याच नंतर दिसतं ना.
व्हायरल कोण होतं माहिती का? डायरेक्टच असं चांगले बोले खूप. <laughs>
त्याला. पण हे असं की ते माणसं काय पण
इकडे काय त्याचा फायदा पण आहे लॉंग टर्म नाही.
लॉंग टर्म नाही ना, लॉंग टर्मचं काय फ्युचर तुमचं?
त्याचा काय फायदा, ते सूरज चव्हाण चालला चालला,
पण ते एका ट्रेंडमध्ये फ्युचर काय बनतं?
ते अपडेट होत गेला तो, असं विषय झाला तो.
नाही नाही, पण चांगल्या बोले कुला पण काय फ्युचर झालं असं?
काय माहिती काय झालं त्याचा. एक ID delete झाली वाटतं त्याची.
हां हां,
पण तसं होऊन काही फायदा नाही.
दौर येतो त्याचा एक आणि 2-3 महिने राहतो, 2-3 महिने पण नाही, थोडं काही
तसं नाही राहत.
पण 2-3
म्हणा
कंटेंट क्रिएट
महिन्यात लई पैसा छापला जातो.
ते आलं पाहिजे ना समोरच्याला.
पैसा छाप, पैसा बी छापता आला.
छापला
माझे एक दोन मित्र 100Kच्या पुढे फॉलोवर आहे, पण महिन्याला म्हणजे चहा प्यायला पण महाग राहते. पण ते असं नाही व्हायचं.
नाम नहीं लिया जाएगा.
नाव नाव घेतलं तर मला ब्लॉक करेल.
कॉलेज मारत होतं काय?
नाही कॉलेज नाही, पण ते काय प्रॉब्लेम आहे की फक्त फॉलोवर गेन करून फायदा नाही.
आता नाही नाही, रीच महत्वाची.
क्वालिटी फॉलोअर्स मॅटर करतात,
एक वेळेस फॉलोअर्स थोडेफार कमी असले पण रीच पाहिजे. जर तुम्ही प्रमोशन ते पाहायला गेलं ना, पहिले रीच पाहते ते, हे नाही पाहत.
रीच पाहते. प्लस तुमची ऑडियन्स कशी आहे,
फॉलोअर्स तर समजा ठीक आहे, पण रीच पाहते ना, तुमच्या रीलला रीच किती येते, किती व्ह्यू जाते. त्यांना प्रमोशनला मेन ते त्याचं घेणं देणं ना, त्यांना तुमच्या फॉलोअर्स काय घेणं नाही.
त्यातले त्यात तुमचा विजन, तुमचं माइंडसेट काय कंटेंट क्रिएशन विषयी, हे ट्रेंड
हम्म हम्म.
क्वालिटीवाले लोक
क्वालिटी
असतो एक फक्त.
जे ब्रँड प्रमोशन येते ते असे नॉर्मल ब्लॉगरला नॉर्मल म्हणजे असेच सहज टाकते व्हायरल.
क्वालिटी
माझ्यासारख्याला नाही येत vaibhavsarate Patil येऊन जाते.
नाही तर तुझं पण ब्लॉगिंग आहे, तुझं पण असतं काही ना काही.
स्क्रिप्ट गिफ्ट स्क्रिप्ट हे लिहून
म्हणजे मेन काय आहे अजून का
नाही मग थोडं अलग फील्डमध्ये घुसणार आहे आता आम्ही. फील्डच्या म्हणजे नाही नाही, पॉलिटिकल नाही, सोशल वर्कर म्हणू शकतो आपण त्याला.
हा पॉलिटिकल होणार आहे भाई. सोशल बरोबर.
पॉलिटिक्स नाही, पॉलिटिक्स आपल्या बसची बात नाही. लय महारथी पाडलेले.
जे पण समाजसेवा करते, ज्यांना असं विचार समाजसेवा करायचा, माझं एक म्हणणं आहे, जोपर्यंत तुमच्या घरामध्ये 50,000 रुपये फुकट महिना येत नाही करू नका.
तोपर्यंत याच्यामध्ये अजिबात पडू नका.
कारण समाजसेवा कर घरची सेवा कोण करेल तुमची?
आमचं हो गई मग सोडून दिलं.
हा मग हे सोडून द्यायला आहे, असे जमते.
<laughs>
नाही, घरातले एक जण सोडलं समस्येसाठी काही हरकत नाही.
हां, काही हरकत नाही,
म्हणजे
तीन जण कमी बसले.
पण ते पण योग्य सोडा.
जे मेन घरात असतं का ते, म्हणजे सपोज मी एकटा आहे तर मी अशा जाणारच नाही मी.
घर चालवणारा नाही पडू शकत की जोपर्यंत तुमची फॅमिली सेफ होत नाही तोपर्यंत तुम्ही ह्या गोष्टीमध्ये नाही पडायला पाहिजे.
कारण
बाकी सगळ्या गोष्टी सिक्युअर झाल्याशिवाय नाही.
एक येणार असं एक काळ येईन की घरचे थकून जाईन आणि पूर्ण आपल्यावरच येतात.
शेवटी पैसा लोक नाही देत पैसा.
हम्म.
तुम्ही लोकांसाठी किती काही करा, लोक देवाला शापित आपण कोणी,
लोक देतात. देव जाऊ दे, देवाला तर जाऊ दे, नास्तिक लोकांना तर देते शिवाय, पण माय बापाला पण देते मागे.
आपण आहे कोण? हा समाज कुणाचाच नाही. आज वैभव सराटेचा आहे, उद्या यांचा होऊ शकतो.
फक्त पैसा कमवणं.
महाकाल होता आता नाही,
उद्या येणार, उद्या.
मे बी होऊ शकतो. पण हां, होऊन जातं.
अपडेट होत गेलं की बरोबर होतं.